नागपुरात एकाच वेळी अनेक ट्रॅफिक बूथमध्ये चोरी प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं 3 आरोपींना अटक केली आहे. या आरोपींच्या सांगण्यावरून 2.5 लाखांचा माल देखील जप्त करण्यात आला आहे. तर या चोरट्यांनी शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आणले आहे. nagpur शहरातील सर्व चौका चौकात स्मार्ट वाहतूक पोलीस बूथ बसवण्यात आला आहे. आधुनिक सुविधांसह या सुसज्ज बूथमध्ये स्वयंचलित लॉक सिस्टीम आहे. कोड टाकल्यानंतरच या बूथमध्ये प्रवेश करणं शक्य होणार आहे. शहरातील 6 ठिकाणी आधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले बूथ फोडून चोरट्यांनी लाखो रुपयांचा माल चोरून नेलाय. चोरीचा प्रकार उघडकीस येताच पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे या चोरीच्या घटना करणाऱ्या 3 आरोपींना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये आशिष उर्फ बोंड्या चौधरी, राजेश कुशवाहा आणि शेख इम्रान शेख अकबर यांचा समावेश आहे. अटक करण्यात आलेल्या या तिन्ही आरोपींविरोधात चोरीचे अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यांच्याकडून 6 बॅटरी, दुचाकी असा सुमारे 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सरदार पटेल चौक, गणेश पेठ ट्रॅफिक बूथसह धंतोलीतील कृपलानी चौक ट्रॅफिक बूथ, गड्डी गोदाम चौक आणि VCA चौकातील वाहतूक बूथची एकाच रात्री तोडफोड करून आतून बॅटऱ्या आणि मौल्यवान वस्तू चोरून नेल्या. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करून पुढील कारवाईसाठी सदर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.